स्थानीय पंचधारा मोक्षधामचे जी पी बॉईज फाउंडेशन ग्रुप पुलगावद्वारे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारी साफसफाई स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मोक्षधाम पंचधारा येथे खूप घाणीचे साम्राज्य झाले होते. सर्वांचे याकडे दुर्लक्ष होते. परंतु जी पी बॉईज ग्रुपचे पदाधिकारी सदस्यांनी या समाजकार्याची जाण घेऊन संपूर्ण परिसराची स्वतः साफसफाई व स्वच्छता केली. हे एक खरे समाजकार्य आहे. या समाजकार्याचे अनेकांकडून कौतुक करण्यात आले आणि ही जी जागा आहे आपल्या सर्वांना मोक्ष देणारी आहे. आपण सर्वांनी ही जागा स्वच्छ ठेवावी ही विनंती, असा एक संदेश देण्यात आला. साफसफाई स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेणारे जी पी बॉईज फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन पचारे, अनिल मगर, तेजस ढोणे, प्रवीण परसुरकर, महेश दिघाडे, सुजय कावळे, प्रणय बाबडे, प्रशांत राऊत, गजानन प्रजापती, संतोष मळावी, अजित निवल, सूरज मांढरे, धनंजय गावडे, भावेश शिंदे इत्यादी पदाधिकारी सदस्यांनी श्रमदान करून सामाजिक कार्याची पावती दिली.
फाउंडेशनतर्फे इथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे पुलगाव पंचधारा येथे. सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने उपस्थित राहून आज इथली स्वच्छता चांगल्या पद्धतीने केलेली आहे. तरी सर्व पुलगाव नगरवासियांना अशी विनंती आहे की तुम्ही इथे येत असताना सर्व गोष्टीची काळजी घ्यावी, जशी स्वच्छता ठेवावी, केर कचरा व्यवस्थित जागेवर टाकावा. तुम्ही जे आणतात ते कपडे असे झाडांवर फेकून देतात, ते व्यवस्थित जाळावे. इथले लोक हारफुल आणतात, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावत नाही, ते एका ठिकाणी जमा करून ठेवावी. कारण राहायचं आपल्याला सगळ्यांना ना, यायचं सगळ्यांना इथेच आहे. त्या पद्धतीने कसं आपण आपला परिसर जसं स्वच्छ ठेवतो घराच्या आजूबाजूला, तसं प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी समजून इथे सुद्धा स्वच्छता तशीच राबवावी, ही सर्व पुलगाव नगरवासियांना विनंती आहे. धन्यवाद.